नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये मी तुमचं स्वागत करतो. आत्ता काही दिवसांपूर्वी मला एका पालकांचा फोन आलेला होता आणि ते दोघंही असं म्हणाले की माझ्या मुलाशी तुम्ही बोलाल का, तो आता बारावीला आहे आणि अभ्यास करण्यासाठी तो जरा नाटकं करतोय, त्याला दहावीला चांगले मार्क्स मिळालेले होते. मी डिरेक्टली ना आत्ता असं नाही बोलत, म्हटलं मी अगोदर त्याशी कॉलवर बोलतो एकदा, जर काही वाटलं तर म्हटलं आपण त्याचं काउन्सिलिंग करूया किंवा मग आपण त्याशी बोलूया. आणि त्याच्याशी मी कॉलवर एकदा बोललो आणि बोलल्यानंतर मला असं समजलं की त्याच्या आईने पण ही गोष्ट मला थोडी सांगितली होती अगोदर का त्याची एक मैत्रीण आहे आणि ती मैत्रीण आता त्याच्याशी बोलत नाही आहे. तर याचं असं म्हणणं आहे की मला तिच्याशिवाय अभ्यास सुचत नाही आहे, ती माझ्याच वर्गात आहे पण ती माझ्याशी बोलत नाही आहे आणि त्यामुळे माझा अभ्यासात मन लागत नाही आहे, तू काहीतरी कर, असं तो आईला आणि वडिलांना सांगत होता. तर मला ह्या गोष्टीतून एक जाणवलं, त्याला मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला पण तो समजण्याच्या पलीकडे गेला होता. त्यामुळे म्हटलं की हे माझं काम नाही आहे, तुम्ही एखाद्या चांगल्या मानसोपचार तज्ज्ञाला दाखवा हवं तर, तर चांगल्या काउन्सिलरला दाखवा, हे माझं काम नाही आहे म्हणून. तर याच संदर्भात मला एक गोष्ट आठवली. मी फार अगोदर मी ॲस्ट्रॉलॉजी ज्योतिषशास्त्र करत होतो, ते मी सोडलं. आता का सोडलं याचं देखील तुम्हाला कधीतरी मी उत्तर देईल की पूर्ण सोडलं आहे, म्हणजे ज्योतिषशास्त्राचं मी अजिबात आता काहीच बघत नाही. तर झालं असं होतं की माझ्याकडे आई आणि तिचा मुलगा दोघंजणं आले होते काउन्सिलिंगला आणि पत्रिका बघण्यासाठी, ॲस्ट्रॉलॉजिकल काउन्सिलिंगला. आणि आल्यानंतर त्या मुलाची पत्रिका पाहिली आणि मला थोडासा डाऊट वाटला की त्या मुलाचा शुक्र जो आहे तो जरा वाईट स्थानामध्ये आहे वगैरे, जे ज्योतिषात ते समजू शकतात ह्या गोष्टी. तर त्यावेळेला झालं असं की मी त्या आईला सांगितलं की तुम्ही याला बाहेर बसवा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर मी त्यांना सांगितलं की तुमचा मुलगा अजून शाळेत आहे, तो काहीतरी सातवी आठवीला वगैरे होता. तर म्हटलं थोडी काळजी घ्या, मला पत्रिकेत असे काही डाऊट वाटत आहेत की हा कमी वेळामध्ये कुठल्या तरी मुलीच्या प्रेमामध्ये किंवा त्या सगळ्या संबंधांमध्ये अडकेल म्हणून, तर थोडी काळजी घ्या, एवढंच फक्त सांगणं आहे. तर हे त्या आईने ऐकलं आणि त्या आईने जोरात आवाज दिला की अथर्व इकडे ये. आणि एकदा दोनदा आवाज दिला आतूनच केबिनमधून बाहेर. आणि मी थोडा टेन्शनमध्ये आलो, म्हटलं ही आई काय इथेच मारते या मुलाला, जवळ बोलवलं, हे काय म्हणजे ऐकलं. आणि त्यानंतर त्या आईने आपल्या मुलाच्या डोक्यावर हात फिरवला एकदम शांततेने, प्रेमाने, आणि म्हणाले, बघ ज्योतिष कधीही खोटं बोलत नाहीत, तुझ्या मैत्रिणीला सांग की आपलं जे काही आता सुरू आहे ते आपण थोडं थांबूया, आधी आपण कॉन्सन्ट्रेशन फोकस करूया आपल्या अभ्यासावरती आणि मग पुढे या गोष्टी करूया, यासाठी आयुष्य पडलेलं आहे आणि आत्ता शाळेचं हे वय आहे वगैरे असं ती म्हणत होती. आणि तो मुलगा देखील सांगत होता की पण मम्मी मी तिला कसं समजून सांगू, मला समजत नाही आहे. मला ना मला हसावं रडावं काय समजेच ना की <laughs> ज्या ज्या वयामध्ये तुम्हा मला पतंगाचा दोरा बांधता येत नव्हता किंवा अगदी रिमोट चालवता येत नव्हता, अशा वेळेमध्ये ही मुलं किती ॲडव्हान्स आहेत. याला झेनझी म्हणायचं आहे का झेन बी बोलायचं हे आपल्या हातामध्ये आहे.
आणि त्याचबरोबर पालक देखील, म्हणजे मला अजूनही आठवतं की आजही आम्ही आमच्या आईच्या नजरेच्या खाली आहोत. म्हणजे आईची नजर कळते की नक्कीला काय सांगायचं, ही रागवली आहे का म्हणून. आजही त्या गोष्टी आहेत नजरेच्या धाकामध्ये होत. आणि ही मुलं बिनधास्तपणे आईला आपले अफेअर शेअर करतायत, डेट <laughs> शेअर करतायत, डेटिंग म्हणजे. आणि मला खरंच कळत नाही की ह्या सगळ्यातून काय निष्कर्ष लागणार आहे ते. आणि एका बाजूला हेच पालक असे म्हणतात की तुम्ही एखादा संस्कार वर्ग घेत असाल तर सांगा मला की जेणेकरून आम्ही मुलांना तुमच्या संस्कार वर्गात टाकू. संस्कार हे लावले जात नाहीत, हे पालकांनी मुलांवरती कळत नकळतपणे संस्कारांचे संस्कार करायचे असतात, चांगल्या वागण्याचे संस्कार करायचे असतात असं मला नेहमी वाटतं. तर ती सांगण्याची गोष्ट नाही, हां आता बस हां मी तुला संस्कार सांगते आहे काय करायचं, असं नाही होत कधी. तर त्यामुळे तर हे दोन प्रसंग मला थोडेसे खूप विचित्र वाटले. तुमच्या आजूबाजूला असे प्रसंग घडले असतील कदाचित किंवा घडले आहेत का ते तुम्ही सांगा. आणि असे खूप आपल्याला पाहायला मिळत आहेत आता. तर थोडं आपण आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे, कारण की सामाजिक बांधिलकी आपण जपतो, समाजामध्ये ज्या काही गोष्टी चालतात त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात एवढंच फक्त एक प्रामाणिक इच्छा असते. आणि म्हणून माझ्या मनामध्ये किंवा तुमच्या मनामध्ये काय सुरू आहे हेच मला सांगायचं आहे ह्या माइंड टॉकच्या माध्यमातून. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिंदास राहा, आनंदी राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.